अरे शेतकऱ्यांचं विमा अनुदानाला वाटपाला रुकावट लावणारं सरकार मुर्दाबाद, अरे 2023-24 विमा आणि अनुदानाचं वाटप झालंच पाहिजे, अरे केलेल्या घोषणेप्रमाणे कर्जमाफी तात्काळ घोषणा झालीच पाहिजे,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे शेतकऱ्यांच्या विम्याचं वाटप तात्काळ झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
शेतकरी एकजूट जिंदाबाद, Kisan Sabha जिंदाबाद, Kisan Sabha जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
मुख्यानं सोयाबीन, कापूस, तूर आणि हरभरा उत्पादक हा शेतकरी या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणामुळे प्रचंड मेटाकुटीला आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं केंद्र सरकारनं आयात केलेली सोयाबीन, केंद्र सरकारनं आयात केलेल्या कापसाच्या गाठी आणि नुकताच तुरीवरचा जो आयात शुल्क कमी केलेला आहे, यामुळं या ठिकाणी उत्पादन केलेल्या या सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या खरेदीमध्ये प्रचंड मोठ्यामध्ये भाव पडलेली आहे आणि सरकारनं घोषित केलेल्या हमी भावाची सुद्धा विक्री याच्यामधून होत नाही आहे, सरकार खरेदी करत नाही आहे. हमी केंद्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं बारदाना उपलब्ध नाही आहे, कुठल्या तरी या नोंदीमध्ये तफावत करायची, खऱ्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून हमालीच्या चाळणी गाळणीच्या माध्यमातून शेकडो रुपयाची लूट करायची आणि शेतकऱ्यांपेक्षा व्यापारी आणि दलालांचं सोयाबीन कसं खरेदी केलं जाईल या सगळ्या बाबीमध्ये या ठिकाणचा शेतकरी प्रचंड मेटाकुटीला आलेला आहे. आणि म्हणून ही Kisan Sabha मागणी करते आहे की सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन याच्यासाठी मुदत वाढवा आणि सोयाबीन आणि कापूस आणि तुरीचा भाव किमान हमी भावानं द्या आणि हमी भावामध्ये आणि राज्य सरकारनं केलेल्या शिफारसीमधला फरक हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा. त्याचबरोबर ज्या कर्जमाफीची घोषणा घेऊन तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेवरती आलात त्या कर्जमाफीच्या अंमलबजावणीची घोषणा तात्काळ करा. जो विमा आणि अनुदानाच्या रकमा ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षापासून आपण घोषित केलेल्या आहेत त्या अतिवृष्टीच्या अनुदानाच्या रकमा, त्या पीक विम्याच्या मंजूर झालेल्या रकमा ह्या ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा. या मागण्यांना घेऊन बीड जिल्ह्यामधला शेतकरी आपल्या जाती आणि धर्माच्या प्रश्नापेक्षा शेती आणि मातीच्या प्रश्नाकडे डोळे उघडून बघतोय आणि म्हणून ह्या शेतकऱ्यांच्या वतीनं या सरकारला आम्ही इशारा देतो आहे की या सगळ्या मागण्याकडे सरकारने गांभीर्याने बघावी आणि ताबडतोब या मागण्यांची अंमलबजावणी करावी, अन्यथा शेतकरी या पुढच्या काळामध्ये उग्र आंदोलनाची दिशा हातामध्ये घेतील याची नोंद घ्यावी.